नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती सुरू आहेत. काही तालुक्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरण्याची डेट संपले आहेत, तर काही तालुक्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरण्यास सुरू आहेत. त्याचं निकाल, त्याची निवड यादी, त्याची प्रतीक्षा यादी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नियुक्तीपत्र कोणत्या तारखेला दिले जाणार आहेत हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती ही प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये भरती सुरू आहेत आणि त्याचं निवड यादी कोणत्या तारखेला असेल ते वेळोवेळी मी व्हिडिओ अपलोड या चॅनलवरती करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या तालुक्याची, या जिल्ह्याचे आपण निवड यादी कोणत्या तारखेला बघता येणार आहेत आणि त्याचे नियुक्तीपत्र केव्हा दिले जाणार आहेत ते आपल्याला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आता प्रत्येक तालुक्याचे वेगवेगळे डेट ठरवण्यात आले, जिल्ह्याचे डेट वेगळी ठ ठरवण्यात आले, प्रत्येक भरती भरतीची डेट वेगळी ठरवण्यात आले, त्याचे निकालसुद्धा कोणत्या तारखेला लागणार आहे ते वेळोवेळी मी व्हिडिओ अपलोड करणार आहेत. चला तर आपण या तालुक्याचे, या जिल्ह्याचे आपल्याला निवड यादी केव्हा आपल्याला बघता येणार आहेत. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल भरती प्रक्रिया वेळापत्रक. आता हे वेळापत्रक कोणत्या जिल्ह्याचं आहे तर नाशिक जिल्ह्याचं आहे. बघा, नाशिकमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे पदभरती सुरू होतं. त्याचं अर्ज करण्याची मुदत कोणत्या तारखेपर्यंत होतं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. अर्ज कसे करायचं तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आणि त्याची गुणवत्ता यादी आणि नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध यादीतील हरकती, आक्षेप, तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करणे हे तारीख सर्व ठरवण्यात आली. चला तर आपण नाशिक जिल्ह्याची ही सेविका आणि मदतनीस पदभरतीचं वेळापत्रक आहे. पहिला आहे अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी जाहिरात देऊन का उमेदवारांची अर्ज मागवणे. जाहिरात प्रसिद्ध केल्यास दिनांकापासून दहा दिवसात अर्ज सबमिट करायचं होतं. तर बघा, पाच दोन दोन हजार पंचवीस ते अठरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी तुम्हाला अर्ज करायचं होतं. ही मुदत संपली. आता आपल्याला दोन नंबरचं प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे, परिशिष्ट अनुसार गुण देऊन अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेपर्यंत नंतर पाच दिवसात म्हणजे नंतर पाच दिवसात बघा आज काय तारीख आहे तर बघा या ठिकाणी वीस दोन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस या दरम्यान तुमची प्राथमिक यादी अर्जाची छाननी करून तुम्हाला प्रा तुमची जे प्राथमिक यादी असेल गुणनुसार ते तुमची यादी निवड केली जाणार आहे. तर या ठिकाणी वीस ते सत्तावीस या दरम्यान तुमची प्राथमिक यादी तयार केली जाणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचं. प्रत्येक मला कमेंटमध्ये विचारत असतात की या या तालुक्याचे केव्हा येणार आहे गुणवत्ता यादी, या जिल्ह्याचे केव्हा येणार आहेत, तर कमेंट करण्यापेक्षा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी वेळोवेळी तुम्हाला प्रत्येक तालुक्याच्या जिल्ह्याचं निवड यादीसुद्धा तुम्हाला कसे बघायचं तेही तुम्हाला मी वेळोवेळी अपडेट देत राहील. तिसरा अपडेट आहे बघा, गुणवत्ता यादी पडताळणी समितीच्या मान्यता घेणे, परिशिष्ट ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करणे. आता हे नोटीस बोर्डवरती बघा गुणवत्ता यादी तुमची कोणत्या ठिकाणी नोटीस बोर्डवरती लावली जाणार, महिला बाल विकास विभाग कार्यालयामध्ये तुमच्या ज्या ठिकाणी तुमचं किंवा महिला बाल विकास विभाग कार्यालय असेल, पंचायत समितीमध्ये असेल किंवा सेपरेट असेल त्यांचं ऑफिस, त्या ठिकाणी त्या ठिकाणी नोटीस बोर्डवरती तुम्हाला त्या ठिकाणी गुणवत्ता यादीसुद्धा बघायला मिळणार आहेत. तर हे नाशिकचं आहे, तर कोणत्या तारखेपर्यंत नोटीस बोर्डवरती लावले जाणार आहेत, अठ्ठावीस ते चार तीन दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला त्या नोटीस बोर्डवरती तुम्हाला गुणवत्ता यादीच पडताळणी समितीची मान्यता घेण्यास व तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्ड प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तर हे तारीख लक्षात घ्यायचं आहे, चार तीन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला नोटीस बोर्डवरती बघता येणार आहे. ही बघा जो कालावधी दिला आहे, जो तारीख दिली आहे, सुरुवात आणि एंडिंग या आतमध्ये तुम्हाला तुमचं नोटीस बोर्डवरती बघायचं आहे. अदरवाईज तुम्हाला त्या ठिकाणी दिवस संपले असेल तर ते नोटीस काढून देतील. तर कृपया करून तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तुमचे मित्र असेल, तुमचे नातेवाईक असेल, कोणी असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, तेही त्यांचं नाव बघतील. चार नंबरचा आहे बघा, नोटीस बोर्डवरील प्रसिद्ध यादीतील उमेदवाराबाबत हरकती, आक्षेप, तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादीतून सुधारणा कर सुधारणा करणे. यादीत घोषित केल्याच्या दिनांकापासून दहा दिवसात आत बघा तुम्हाला काही आक्षेप असेल, काही तुम्हाला हरकती घ्यायचं असेल, एखादा कॅन्डिडेट असेल त्यांच्यावर हरकती घ्यायचं असेल, यादीवरती हरकती घ्यायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तारीख ठरवण्यात आले. तर बघा पाच तीन दोन हजार पंचवीस ते एकोणीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत दहा दिवसात बघा दहा दिवसाचा कालावधी दिला असेल त्यावेळेस तुम्हाला हरकती, आक्षेप, तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी तक्रार करू शकता पाच ते एकोणीस तारीखपर्यंत. लक्षात घ्यायचं, याच तारखेपर्यंत येत्या दहा दिवसात तुम्हाला कम हे प्रोसेस करायचं आहे. दहा दिवस संपले की तुमचं त्या ठिकाणी काही तुम्ही हरकती ॲप्लिकेशन सबमिट केलं तरी तुमचं विचार केलं जाणार नाही, तर लक्षात घ्यायचं आहे.
पाचवा आहे, अंतिम यादीमधील भरवायच्या पदासाठी गुणाक्रमानुसार उमेदवारांची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर वीस तीन दोन हजार पंचवीस हे लक्षात घ्यायचं आहे. बघा अंतिम यादी तुमची प्रसिद्ध केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये तुम्हाला बोलवलं जातील आणि तुमच्या अंतिम यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल. त्या ठिकाणी बघा दोन यादी असेल, एक वेटिंग वेटिंग यादी असेल, एक आणि रेग्युलरची यादी असेल. ज्यांची निवड झाली असेल आणि जो निवड झाली असेल कॅन्डिडेट त्या ठिकाणी आला नसेल, त्याची कालावधी दिली असेल त्या ठिकाणी बघा वेटिंगमध्ये असेल तुमचं नाव तर एक वर्षपर्यंत वैध असतं ते तुमचं नाव त्या ठिकाणी. तर तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, महिला बालविकास विभागाकडून तुम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी वीस तीन दोन हजार पंचवीसला तुमचं त्या ठिकाणी नियुक्तीपत्रसुद्धा निर्गमित केले जाणार. या पद्धतीने ही प्रोसेस असेल सेविका आणि मदतनीस पदासाठी. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि हे कोणत्या जिल्ह्याचं आहे, नाशिक जिल्ह्याचं आहे, तर नाशिक जिल्ह्यांसा जिल्ह्या जिल्ह्यासाठी असेल. आता त्याच्यात निफाड असेल, वेगवेगळे तालुका असेल, ते तालुक्याचं वेगळं असेल त्या ठिकाणी. तर मी त प्रत्येक महाराष्ट्रातले जेवढे तालुक्यामध्ये जाहिरात आली आहे सेविका आणि मदतनीस पदभरतीची त्याचं व्हिडिओ अपलोड करेल आणि ते जिल्ह्याचं असेल तर जिल्ह्याचंही अपलोड करेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, वेळोवेळी अपडेट देत राहील. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. नाशिक जिल्ह्याचं आहे, दिनांक चार दोन दोन हजार पंचवीसला हे पत्र काढण्यात आलं आहे. तर कोणत्या पद्धतीने तुमचं नोटीस बोर्डवरती तुम्हाला कुठे बघायचं आहे, तर बघा महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला नोटीस बोर्डवरती बघावं लागेल तुमचं नाव, किंवा तुम्हाला प्रायव्हेटली तुम्हाला त्या ठिकाणी कॉल केले जाणार नाही किंवा पत्रव्यवहार केले जाणार नाही तुम्हाला. तर तुम्ही नोटीस बोर्डवरती बघायचं किंवा तुमचं तुम्ही खेड्या खेड्यापाड्यामध्ये तुमचं भरती असेल तर त्या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतला ते यादी पाठवतील किंवा तुमचे जे एरियामध्ये सुपरवायझर असेल, अंगणवाडी सुपरवायझर असेल त्यांना विचारायचं आहे, ते सुद्धा त्यांच्याकडे जरी यादी असेल तुमची निवड यादी ते तुम्ही त्या ठिकाणी मागू शकतात. प्लीज चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक तालुक्याचं रिझल्ट बघायचं असेल, कोणत्याही भरतीचं तुम्हाला अपडेट हवी असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी अपलोड करत असतो वेळोवेळी. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.